मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली जी मामी असते, ह्या मामीला ही सुषमा आपल्याला कशा प्रकारे ह्या अगोदर भेटली होती हे सुद्धा सर्व क्षण आठवत असतात. त्यामुळे आता इकडे मामी ही या सुषमाने शिर्केंची भेट कशा प्रकारे घडवली होती हे सर्व मामींना आठवत असतं. आणि खरोखर ती सुषमा जी आहे ती त्या ईश्वरीची आई असा प्रश्न ह्या मामींना पडलेला असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, इकडे ह्या सुषमामध्ये आणि ह्या मामींमध्ये भेट घडल्यानंतर जे काही घडलेलं असतं हे सुद्धा सर्व मामींना आठवत असतं. त्यावेळेस आता मामी ही थोडासा विचार करू लागते आणि मामी बोलते की खरोखर, कारण मित्रांनो ह्या सुषमाने काय चाल खेळलेली असती हे सुद्धा सर्व आता मामींना आठवत असतं. कारण मामीने फोन करून या रमाकांत राजशिर्के त्या ठिकाणी कसे पोचतील ही जबाबदारी जी तुमची आहे आणि नाटकासाठी जी बाकीची माणसे जी आपल्याला लागणार आहे ती जबाबदारी माझ्यावर, पैसे हे तुम्हालाच द्यावे लागतील, आपला शत्रू एकच आहे, त्यामुळे तुमचा पैसा आणि माझा प्लॅन हे सर्व सक्सेस झालं पाहिजे. ह्या रमाकांत राजशिर्केची अशी बदनामी घडून आणू की जगाला त्याला तोंड दाखवायला जागा नाही राहिली पाहिजे, निवडणूकही जिंकली पाहिजे आणि भावाच्या विरोधामध्ये सर्व काही आताही घरातही तुमचंच राज्य होणार आहे असं म्हणत ही मामी जेव्हा तो फोन ठेवत असते हे सुद्धा मामींना सर्व आठवत असतं. आणि मामी लगेच बोलतात की बिचारी ती सुषमा, अगं सुषमा तू तर ईश्वरीची आई असंही मामी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आपली जी ईश्वरी आणि नम्रता ह्या किचनमध्ये काम करत असतात तेव्हा ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई, तुझं नाव सुषमा अगोदर खूप सुंदर होतं ना गं, मग का बदललं? त्यावेळेस इकडे आपली ही ईश्वरीची आई म्हणजे सुप्रिया ही बोलते की बाबांना हे सुषमा नाव नव्हतं आवडत, त्यामुळे त्यांनी माझं नाव सुप्रिया ठेवलं असंही सुप्रिया ही आपल्या दोन्ही मुलींना सांगते. नम्रता त्यावर खूप प्रश्न विचारत असते. त्यावेळेस इकडे सुप्रिया ही बोलते की नाही, विषय काढू नका प्लीज तो, कारण सर्वच आठवणी गोड असतात अशा नसतात, काही आठवणी खूप त्रासदायक असतात, त्यामुळे मी त्या माझं नाव बदलून आठवणी ज्या काही होत्या त्या सर्व पुसून टाकल्या आहेत असं पण ही सुषमा आपल्या मुलींना सांगत असते. तर ईश्वरी आणि नम्रता थोडासा या आईच्या बोलण्यावर विचार करू लागतात आणि दोन्ही मुली आईकडे बघत राहतात. तर मुलींना आई बोलते की नको तो विषय प्लीज काढू नका मुलींनो, मला खूप त्रास होतोय. त्यावेळेस ईश्वरी बोलते की ठीक आहे ताई, चल आपण आईस आईस्क्रीम खाण्यासाठी जाऊयात असं ईश्वरी ही नम्रताला सांगते. तर इकडे नम्रता बोलते की हो ठीक आहे, जाऊयात ताई आपण. त्यावेळेस दोन्ही मुली आता आईला आईला आईस्क्रीम खाण्यासाठी खूप रिक्वेस्ट करू लागतात. आई तू चल आमच्याबरोबर असं मुली आईला म्हणू लागतात. तर मुलींना आई बोलते की नाही मुलींना मला खूप कंटाळा आलाय. तर ईश्वरी लगेच बोलते की अगं आई किती जरी कंटाळा आला ना तरी पण आईस्क्रीम खाल्ल्यावर खूप बरं वाटतं असं मुली आता ह्या आपल्या आईला बोलत असतात. परंतु इकडे आता ह्या सुप्रियाला मुलींनी जी काही लहानपणीच्या आठवणी काढून दिलेल्या असतात सुषमा नावाच्या, त्या सर्वमुळे ह्या सुप्रियाला खूप त्रास होत असतो. सुप्रिया काहीच बोलत नसते. दोन्ही मुली बोलतात की चल आई तू आमच्याबरोबर, तुला फ्रेश वाटेल. त्यानंतर दोन्ही मुली आईचा हात धरतात आणि तिला आईस्क्रीम खाण्यासाठी घेऊन जाऊ लागतात. त्यावेळेस ही सुप्रिया आपल्या मुलींना सांगते की हे बघा, मी तुमचा माझा भूतकाळ जो आहे तुमच्यापासून लपून ठेवलेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की मी तुम्हाला सर्व सत्य सांगणार आहे, कारण तुम्ही माझं सर्व सत्य ऐकून घेऊन मला समजावून घेतील असं पण इकडे सुप्रिया ही दोन्ही मुलींना सांगत असते. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की आई जी गोष्ट तुला तकलीफ देते ती आम्हाला कशी आवडेल. त्यानंतर इकडे ह्या दोन्ही मुली आपल्या आईला बोलतात की हे बघ आई, आम्हाला नाही ऐकायचं, तुला जर तकलीफ होत असेल तर काय ऐकायचं त्या गोष्टी. ईश्वरी ही आपल्या आईला बोलते. त्यावेळेस इकडे आई खूप खुश होते. आई लगेच बोलते की अगं मोठ्या झाल्या तरी तुम्हाला अक्कल नाही असं मी तुम्हाला म्हणत असते, परंतु आज मला कळलं की इतक्या समजदार आहेत माझ्या मुली की त्याचं कौतुक जितकं करावं तेवढं कमीच नाही आहे असं पण ही आपली सुप्रिया जी आहे ती मुलींच्या चेहऱ्यावरून हात फिरवत बोलत असते आणि दोन्ही मुली आईला घट्ट मिठी मारतात. त्यानंतर सुप्रिया बोलते की काही जरी असलं तरी पण ती गोष्ट मी आणि बाबा मिळून तुम्हाला दोघांना सांगणार आहेत असं पण ही सुप्रिया जी आहे ती दोन्ही मुलींना सांगते. नम्रता लगेच बोलते की अगं आई, बाबा आल्यावर आपण तू आम्हाला नक्की सांग, चल आम्हाला आईस्क्रीम खायची आहे, आईस्क्रीम संपून जाईल, चल बरं आई असं नम्रता व ईश्वरी दोघेही इकडे आईला म्हणत असतात. आणि इकडे दोन्ही मुलींचा हात धरून सुप्रिया ही त्यांना आईस्क्रीम घेऊन खाण्यासाठी जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा आपला जो अर्णव आहे, अर्णव आपल्या आईचा फोटो आपल्या हातामध्ये घेऊन बघत असतो. आपली ताई जी आहे ती जवळ उभी असते आणि अर्णवला आईने कशा प्रकारे जवळ घेतलेलं असतं हे सर्व त्या फोटोमधून अर्णवला दिसत असतं. आणि अर्णव आता त्या फोटोकडे बघत खूप काही आपल्या लहानपणीच्या आठवणी आहे त्या आठवत असतो. आणि खरोखर आपली आई किती चांगली होती, आपल्याला आईचं प्रेम मिळालं नाही हे सुद्धा अर्णवला खूप आठवत असतं. आपण ज्यावेळेस शाळेत जायचो त्यावेळेस आई आपली किती केसामधून डोक्यावर प्रेमाने हात फिरवायची आणि हातामध्ये कसा डबा द्यायची हे सुद्धा आता अर्णवला आठवू लागतं. आणि अर्णव आता त्या आठवणींमध्येच पूर्णपणे बुडालेला असतो. एक घास ताईला एक घास मला असं प्रेमाने आई जेवण भरवायची हे सुद्धा आता अर्णवला आठवत असतं. आणि आमचं सर्व काम आटोपल्यानंतर आई त्या शिलाई मशीनवर कशा प्रकारे कपडे शिवत बसायची हे सुद्धा आता अर्णवला आठवत असतं.
त्यावेळेस आपण ईश्वरीवर मशीनला हात लावल्यामुळे किती आणि कशा प्रकारे चिडलो होतो हे सुद्धा अर्णवला आठवत असतं आणि अर्णव आता त्याच आठवणींमध्ये पूर्णपणे बुडालेला असतो. आता अर्णवला ईश्वरीची सुद्धा खूप आठवण आलेली असते. खरोखर ईश्वरीनेच माझ्या आईची मशीन स्टार्ट केली नसती तर ती आजही सुरू झाली नसती, असं या अर्णवच्या मनाला वाटतं. आणि अर्णव लगेच मोबाईल काढतो आणि ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल करतो. तेवढ्या तिकडे आईस्क्रीम खाण्यासाठी ज्या नम्रता, सुप्रिया आणि ईश्वरी चाललेले असतात तेवढ्यात ईश्वरी बोलते की मला तर भडकूचंदचा फोन आलाय. तर सुप्रिया लगेच बोलते की अगं उचल ना मग. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी कॉल उचलते आणि अर्णवला बोलते की सर मला चुकून कॉल लागला की काय? तर अर्णव लगेच बोलतो की नाही नाही चुकून नाही लागला तर मी मुद्दामून केला. तर ईश्वरी बोलते की सर तुमच्याकडे एखादा जादूचा आरसा आहे का हो? ह्या अगोदर कुठे फिरायला निघाले की लगेच तुम्हाला आरशामध्ये दिसतं, मग तुम्ही मला मुद्दामून कॉल करता, असं ईश्वरी ही या अर्णवला विचारत असते. आता अर्णव काहीच बोलायला तयार नसतो. त्यावेळेस ईश्वरी बोलते की अहो अर्णव सर का बोलत नाही, तुम्ही काहीतरी बोला ना. त्यानंतर आता अर्णव लगेच बोलतो की नाही नाही काम काही नाही आहे, असा सहज कॉल केला होता मी. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की म्हणजे नेमकं काय आहे सर, आपण असं एकमेकांना गप्पा मारायला कधीच कॉल करत नाही आहे. तुम्हाला तर माहीत आहे की मी सुद्धा तुम्हाला गप्पा मारायला कॉल करत नाही आहे, तुम्हाला ते आवडत नाही. तुम्ही म्हणता की नुसती बडबडच करते, डोक्यातच जाते, डिसेबलच जास्त आहे. मग मला सांगा सर, तुम्ही मला हा जो काय कॉल केला ह्या गोष्टीवर माझा कसा विश्वास बसेल हो सर, असं पण ही ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलत असते. तर आता अर्णव बोलतो की अगं ईश्वरी किती बडबड करतेस. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की हे बघा सर, आम्ही तिघीजणी आता आईस्क्रीम खाण्यासाठी समोरच्या चौकात चाललो आहे, तुम्हाला मी नंतर कॉल करते. इतकी काय ईश्वरी बडबड करत असते. तर अर्णव बोलतो की ईश्वरी अगं तू इतकी बडबड करतेस. त्यावर आता हा अर्णव असं बोलल्यामुळे ईश्वरी बोलते की एवढं बोलण्यासाठी मला कॉल केला का?